Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कांदापातमध्ये जवळा टाकून त्याची भाजी करणार आहोत आपण. इथे बघा कांदापात घेतलेले आहे, ती मस्त स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. इथे जवळा घेतले एक वाटी, हे बघा ते मी धुतलेलं नाही आहे सध्या, मी असंच घेतलेले आहे, नंतर ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इथे कांदापातीमधलं जे कांदा असतं ते कांदा मी बारीक उभा चिरून घेतलेला आहे, बघा असं उभा बारीक पातळ करून घेतलेला आहे. इथे 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण पाकळी घेतलेली आहे आणि एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. इथे मी एक कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल छान गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकून घेतले आणि आता बारीक चिरलेली मिरची टाकूयात. छान परतून घ्यायचे. इथे कांदा टाकून तो सुद्धा परतून घ्यायचा आपल्याला. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे. कांद्याला छान रंग आलेला आहे. आता टोमॅटो टाकून ते सुद्धा आपण परतून घेऊया त्याच्यामध्ये. कांदा टोमॅटो छान शिजलेला आहे, त्याच्यामध्ये हिंग टाकून घेते, 1 चमचा हळद आणि आपल्याला ते परतून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये हा जवळा जो आहे तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो टाकून आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये मिरची नको असेल तर तुम्ही मसालाही टाकू शकता, पण मिरचीने खूप छान चव येते त्याला. गॅस थोडा बारीक करून आपण त्याच्यामध्ये कांदापात टाकून घेऊयात.
थोडी थोडी करून परतून घ्यायची. एकत्र टाकलं तर काय होतं, ते व्यवस्थित परतलं जात नाही आहे, ते मिक्स करायला मिळत नाही व्यवस्थित, म्हणून थोडं थोडं टाकून परतायची आहे. इथे बघा मस्त परतून घेतलेली आहे, कलर पण मस्त आलेला आहे. आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि शिजवून घेऊयात. झाकण काढून आता आपण त्याला पलटी करून अलटी पलटी करून घेऊयात भाजी. बघा शिजून किती कमी झालेली आहे बघू शकता. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला. पालेभाजी असेल कोणतीही तर त्याच्यामध्ये मीठ लगेच टाकायचं नाही आहे, कारण ती भाजी शिजून कमी होते, त्याच्यामुळे आपल्याला अंदाज येत नाही आहे मीठ किती टाकायचं आहे. छान भाजी शिजून घ्यायची, परतून घ्यायची, नंतरच मीठ टाकायचं, मग नंतर आपल्याला परफेक्ट अंदाज कळतो.
इथे तयार आहे आपली जवळा कांदापात रेडी. हे बघा किती मस्त झालेली आहे. त्याच्याबरोबर गरमागरम भाकरी नक्की बनवा आणि सांगा कशी झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.